Hindi मालिकेतील चेहरा अक्षय म्हात्रे punha kartavya ahe या मालिकेतून प्रमुख भूमिकेत आपल्याला भेटीस येणार आहे. अक्षयच्या भूमिकेचं नाव आकाश असून दोन गोड मुलींचं वडिलांची भूमिका त्याला साकारायला मिळणार आहे. सर्वांना वाटते की अक्षय मराठीत हा डेब्यू करतोय, पण अक्षयने खुलासा केला की मराठी इंडस्ट्रीपासून त्याची सुरुवात झाली. punha kartavya ahe या मालिकेतून त्याने हा आनंद व्यक्त केला. अकरा वर्षापूर्वी मराठी इंडस्ट्रीपासून पहिली मालिका माझी सुरू झाली. टेल अँड टेल या मीडिया प्रोडक्शन हाऊससोबत ही मालिका त्याला करता आली आणि punha kartavya ही मालिका देखील त्याच निर्मिती संस्थेची असून त्यांना मला हा ब्रेक दिला. जेव्हा मी नुकतंच कॉलेज पूर्ण करून बाहेर पडलो होतो आणि आता इतक्या वर्षांनी आम्ही punha kartavya या मालिकेच्या निमित्ताने परत एकत्र आलो. माझ्या करिअरची सुरुवात मराठी मालिकेतून झाली आणि कुठेतरी मनात होतं की पुन्हा एकदा मराठी मालिकेत काम करायचं. कारण दुसरं कारण म्हणजे माझे घरातले माझ्या मागे लागलेले, मराठी मालिका कर. मी खुश आहे आणि तो योगायोग देखील आला. लग्नाची तयारीचा ब्रेक घेतला होता मी, तेव्हा सरांचा कॉल आला की भेटायला ये. भेटायला गेलो, त्यांनी कथानक सांगितलं, ऑडिशन दिलं, सगळं घडत गेलं. मला असं वाटलं दोन तीन भाषेमध्ये काम करायला मिळते तर का नाही, यात माझाच फायदा आहे. माझ्या पात्रांचं नाव आकाश असून दोन गोड मुलींचं वडिलांची भूमिका साकारायला मिळते. खरं तर मी प्रत्यक्षात अजून बाबा झालो नाहीये, पण ही भूमिका जेव्हा मला मिळाली तेव्हा माझी बायको प्रचंड खुश झाली, कारण की मला ट्रेनिंग मिळेल असं तिचं म्हणणं होतं. माझे घरातले तर बोलायला लागले की माझी ट्रेनिंग चालू आहे, तुला जेव्हा बाळ होईल ना ते खूप भाग्यवान असेल, कारण की त्याची आधी मस्त ट्रेनिंग झालेली असणार. माझी बायको शिनू देखील प्रचंड खुश झाली. तिला कळलं की बाबांची भूमिका साकारतोय. ती म्हणाली तुझी चांगली ट्रेनिंग होईल, त्यामुळे तिने देखील आधीच्या मालिकेत आईची भूमिका साकारली होती. ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीस आठ मार्च पासून येणार आहे. त्यामुळे तुम्ही किती एक्सायटेड आहात ही मालिका पाहण्यासाठी हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.